नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. <clears throat> सगळ्याला गुड इव्हिनिंग. आणि उद्या परवा दिवशी संक्रांत, उद्या भोगी. आणि उद्या भोगीच्या तुम्हाला किंवा संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये सगळ्याला हार्दिक अशा शुभेच्छा. मकर संक्रांती सगळ्याला सुख समाधानाच्या आनंदाची जावो. आज सकाळी व्हिडिओ बनवायचा होता, पण ती काय झालं, सकाळी जरा एक पोरगं गाडीवर येऊन मला धडकलं, ती पायाला जरा थोडंसं माझ्या खरचटले, ती मुक्का मार लागलाय थोडा ह्याच्यापाशी नडगीला, इथं ते सुजलाय जरा पाय इथं. आणि उद्या भोगी, भोगी आईवाचा सण. म्हणजे त्या ते रानातल्या मावशीनं भाजी दिली, ही दिली, पण इच्छा नाही हो, कारण दरवर्षी भोगीला सक्रातीला भाऊ गेल्यापासून इच्छाच नाही राहिली. भोगीची सक्रातीची किती तयारी असायची, आईला सगळं वानखण मी करून ठेवायचो, पण वाईट वाटतं त्या गोष्टीचं. काय करायचं, आपल्या नशिबात नाही. आईला कुर्डवाडीला नेलताच आणि ते आधार कार्ड अपडेट करायचं होतं. भाऊ वारल्यापासून आज पहिल्यांदाच कुर्डवाडीला आई गेलती आणि अपडेट करायचं होतं, ते काय हाताचं बोटं हाताचं ठसं काय उमटलं नाही. तर मग पंचायत समितीत गेलो तर ती म्हणले पोस्टात जावा. पोस्टात गेलो तर ते पोस्टातलं अपडेट बंद आहे, डोळ्याचं ते करायचं. काय करावं आता, घराचं तर म्हणलं हजाराचा हप्ता आला म्हणजे द्यायला येईल म्हणलं, पण ते पुन्हा पंचायत समितीतनं परत पोस्टात गेलो, पोस्टातनं परत सरकारी दवाखान्यात गेलो. भाऊसाहेबाला फोन केला तर भाऊसाहेब म्हणले पोस्टात जावा किंवा त्या साहेबाकडे जावा. मग पंचायत समितीत गेल्यावरती मी म्हणलं काय उपाय त्याच्यावर, तर नाही म्हणलं अपडेट झाल्याशिवाय आम्ही काही बिल जमा करू शकत नाही. मग काय करायचं आता, घरकुलाच्या जीवावर केलं पण अजून घरकुलाचा एक रुपया बी आला नाही, टेन्शन त्याचं येते. पुन्हा आईचं असं सक्रातीच्या टायमाला ध्यानात माझ्या भोगीचा खण आणायचं हे करायचं, देवासाठी आणले ते मंदिरात, आम्ही जिथं राहतो तिथं मी आणले ते देवासाठी. पण लई इच्छा होती आईला आई सेव जायची, पण शेवटी काय आपल्या नशिबात नाही, अवघड आहे त्या गोष्टी, वाईट वाटलं. आणि त्यात ही पायाला लागलेला मुक्क म्हणजे ती गाडीचं ती पाय ठेवायचं असं ती गाडीचं माझ्या नडगीला थडकल्यामुळं नडगी सुजली. आज दिवस कसला होता काय माहिती, त्याचं टेन्शन. आईला नेलं कुर्डवाडीला, अपडेट झालं नाही, त्याचं टेन्शन.
कशा कसं टेन्शन तर घ्यावं माणसाला वाटतं, पण आशेच्या आशावर काहीतरी केलेलं असतं, पण त्या आशाची नेहमी दुर्दशा. हा बसलोय. आशाची दुर्दशा झाली, पण करावं काय आता? अपडेट नाही झाल्यावर घराचं बिल निघायचं कसं? आणि त्याच्या जीवावर तर घरकुल बांधलेलं आपण. काय करायचं, नाही इलाज आहे. भाऊचा आठव होतो या सणाला. आईला नेलं, आई तोंड बांधून पदर असं हे करून तोंड बांधून गेली. वाईट वाटलं. मी म्हणलं का गं? तर म्हणले सक्रातीचा सण आहे, बाया आलेल्या असते त्या, आणि मी असं कसं जायचं? मी बाजारात गेलोच नाही, तिकडंच बाहेर नेलं, म्हणजे वाईट वाटलं. काय करायचं? आणि घराचं बिल बी जमा झालेलं नाही. घरावर अजून कुठला एक रुपया बी खर्च हे झालेला नाही, सरकारचा आला नाही. आता बघू, आता ते पोस्टातलं बंद आहे. त्या पोस्टात साहेब ते एक होता, ते बदलून गेलेला आहे, त्यांचा नंबर घेतला. ते म्हणले चालू झाल्यावर सांगतो. 10-12 दिवस झालं बंदच आहे. मग ती कोण मला म्हणलं ना, हाताचं ठसं नाही उमटलं तर डोळ्याचं ह्याच्यावर चालतं, पण ते फक्त पोस्टातच करतात डोळ्याचं. मग ती काय 4-5 ठिकाणी आईला चढ उतार माणसाने बसावं लागायचं गाडीवर, चढ उतार चढ उतार. काय नाही असं झालेलं आहे. काय कशा कशाचं टेन्शन तर घ्यावं माणसाने, अवघड झालं सगळं.
किती दिवसातून आज भेटलास रे?
हा बसलोय. अरे काय त्या आता आलोय मगाशी, त्या सकाळी हे झालं काय दूध आणले काय? काय करायचं पण नाही इलाज आहे. कशा कशाचं टेन्शन घ्यावं माणसाने, कशा कशाचं काय करावं. सरकारी काम खरंच गरिबाचे नाही नुसतं, तेच म्हणतात ते बरोबर आहे. घराचं बिल नाही निघल्यावर, अपडेट हाताची बोटच नाही उमटल्यावर करायचं काय? कसं बिल जमा व्हायचं? त्याच्या सकाळपासून मला टेन्शन, अजून मी सोमवार सुद्धा सोडला नाही. काय करायचं? होईल तेवढ्या गोष्टी तर करतोय, ना होणाऱ्या गोष्टीचं नाही इलाज आहे, अवघड आहे. काय करायचं? त्याला म्हणलं 8 दिवसात 70,000 बिल जमा होईल देतो म्हणलं. पहिलं 15,000 असं काढलं ना, 85,000 रुपये म्हणलं आलं म्हणजे लाख रुपयाची भरती करून त्याला द्यायला येईल. जमा होत नाहीत. आईचं असं झालेलं, त्याचं टेन्शन, घराचं बिल निघलं नाही त्याचं टेन्शन.
वानाखानाचा बाजार आणायचा, लय गडबड असायची. भाजी आणली, पण देवासाठी तर करावं लागलं. आईनं माझ्या तोंड बांधून घेतलं, वाईट वाटलं मला. कुर्डुवाडीला नेल्यावर वाईट वाटलं. देवाने अशी कोणावर सुद्धा वेळ येऊन देऊ नये. प्रत्येक माऊली सवाशीन जावं, देवाने कोणावर अशी वाईट वेळ येऊन देऊ नये. काय करायचं आणि काय नाही, काय सुचनाच खरं. माझं डोकंच बधीर झालं, मला आणि सुद्धा जायना टेन्शन. आज मी दिवसभर झालं काय सोमवार सोडलं काय नाही, त्या पापड्या शेंगदाणे दिलेलं तसंच आहे अजून, मी खाल्लं सुद्धा नाही. पापड्याने दिलं होतं शेंगदाणा तळून, ते सुद्धा खाणं झालं नाही मला टेन्शन. खरंच खावटलं नाही, लईच आज वैतागच आला, लईच टेन्शन आलं, आज वैतागच आला. एवढं सुद्धा खाणं झालं नाही मला दिलेलं. काळजीनं घोर, काय करावं. खायला म्हणलं पण नाही खाणं झालं, काय करावं. आणि आईनं तोंड बांधून घेतलं, त्याचं पण लई वाईट वाटलं. घराचं बिल जमा नाही, त्याचं पैसे कशानं देऊ, त्याला बोली केली, काय करू.